नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर बघा, इथं बांबू ट्रे आतमध्ये ठेवला होता, पण तो काय व्यवस्थित येईना, त्यामुळे बाहेर ठेवलेला आहे. आणि दारात अशी मस्त अशी झाडं आलेत, झेंडूची आणि सुपारीची, खाऊच्या पानांची, अशी सगळी पूर्ण अशी झाडं दारात लावलेत आणि कशी हिरवीगार झालेत बघा. आणि लादोळ असा प्रकार आहे, त्याला हात लावला की ते असं पानं आकसल्यासारखी होतं आणि बघायला किती छान वाटते. इथं पण गुलाबाची झाडं, टमाटरची अशी सगळी झाडं इथं लावलेली आहेत. आणि आता सगळीकडे थंडी वगैरे चालू आहे, तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, लहान मुलांची, मोठ्या. आणि प्रत्येक मैत्रिणीने ज्यांना ज्यांना मुली असतील त्यांनी आपल्या मुलींचं संरक्षण करणं हे प्रत्येक आईचं काम असतं. आणि मुलीसंग आपली सावली कशी आपल्याबरोबर असते, तसेच आपण त्या मुलीबरोबर पण राहिलं पाहिजे. कुठं शाळेत गेली किंवा सकाळी उठल्यानंतर ती बाहेर गेली तर ती लगेच येते का नाही, कुठं गेली, शाळेला गेल्यानंतर ती वेळेवर येते का नाही, नाहीतर गेली शाळेला येईल उशिरानं असं पण काय म्हणायचं नाही. आणि प्रत्येकानं आपल्या मुलगीची काळजी घेतलीच पाहिजे, नाहीतर प्रत्येक ठिकाणी या घटना ऐकून तर खरंच चकित होण्याची पाळी आलेली आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या मुलीची काळजी घ्यायची. आणि त्या अमृता चालल्या सकाळ सकाळची देवपूजा, तर म्हणलं चला आता अमृता देवपूजा करते तर आपण थोडासा चहा बनवू. मी इकडं चहा बनवायला बसले. आणि तिची देवपूजा म्हणलं की तिला एक दोन तास देवपूजेमध्येच जाते. आज देव वगैरे सगळे तिने पितांबरीनं स्वच्छ करून घेतलेले आहेत, बघू शकताय असं देवाबत्ती वगैरे सगळी केलेली आहे. आणि तिला देव पूजायची पण आवड आहे, त्यामुळे ती पूजत असते. तर आता आपणाला चहा वगैरे झाला आहे, नंतर नाश्ता वगैरे बनवायचा, जेवण बनवायचं, बाकी भरपूर असे कामं असतात, ते पण आता करून घ्यायचं आहे. आता ही फुलं पण आज बऱ्यापैकी थोडी सापडलेत, नाहीतर फुलं पण सापडत नाहीत. आम्ही उठायच्या पहिलेच फुलं अशी तोडून येतात, पण आज मिस्टरांनी सगळी भरपूर अशी फुलं तोडून ठेवलेले आहेत. आणि आपल्या देवारा फुलं असली तरच आपला देवारा छान दिसतो, नाहीतर छान वाटत नाही. तरी दारात अशी भरपूर अशी झाडं लावलेत, पण अजून त्याला फुलं वगैरे येत नाहीत. तर आता थंडीमध्ये बघू, थंडीमध्ये म्हणतात थंडीने फुले वगैरे लागतात, तर आता इथून पुढे थंडीमध्ये फुलं लागतील. आणि आता मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपले गुरुवार पण असतात, सगळ्यांचे ताईंचेच असतात. तर प्रत्येक गुरुवारी आपणाला फुलं वगैरे सगळं धूप दीप सगळं लागतं. तर चला आता तांबे आपली जी भा भांडी वगैरे आहेत ती पण आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे, तर त्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर आता चहा ठेवला होता, चहा शिजला आहे, तर थोडासा चहा पण घेते. आणि शनिवारी मी काय केलं तर भोपळे आणले होते, तर म्हटलं चला आता भोपळ्याची भाजी बनवू. तर असा बारीक असा चिरून घेतलेला आहे. आणि हे भोपळे कसे पहिल्या भोपळ्यामध्ये आणि ह्या भोपळ्यामध्ये फरक आहे, त्यामुळे ह्या भोपळ्यातल्या आतमधला जो गाभा असतो ना तो पूर्ण काढून टाकायचा, नाहीतर आपली भाजी अशी कापसासारखी होऊन जाते. तर मी काय केले, वरची साल वगैरे बिलकुल काढलेली नाही, फक्त आतला जो गाभा आहे तो काढून टाकलेला आहे आणि पूर्ण असं बारीक कट करून घेतलं आहे. तर भाजून मस्त साध्या सोप्या पद्धतीने आपणाला ही भाजी बनवायची. इकडं मी वरण पण बनवायला डाळ शिजवून घेतलेले आणि आपणाला भोपळ्याची भाजी, वरण भात वगैरे असं चपाती असा मेनू बनवायचा आहे. तर चला मी इथं आता भाजी बनवायलाच घेतले, बनवायला चालू केले. पूर्ण रेसिपी काही दाखवलेली नाही, पण मी काय केलं साध्या सोप्या पद्धतीने ते एकदम बनवलेले. आणि ती भाजी एवढी थोडीशीच झाली कारण भोपळा थोडाच होता. कोथिंबीर वगैरे, जिरं, मोहरी, तिखट, कोण कोण हिरवी च मिरच्या वगैरे घालून पण बनवतं. पहिले आमच्या आजी काय करायची, भोपळा शिजवायची आणि शिजवून घेतल्यानंतर आपण हे जे घेवडे शेंग शिजवतो ना, असं शिजवून त्यामध्ये खरडा वगैरे म्हणजे मिरचीचं पेस्ट वगैरे बनवून घालायची, चवळी वगैरे भिजवून, तर ती भाजी एवढी छान लागायची. पण आत्ता मग हे भोपळे असे आहेत की याला चवच नसते, किती पण मसाला वगैरे घाला, काही घाला, काही चव लागत नाही. पण चला आता बनवायच्या पद्धतीने बनवून आपण खायचं. तर इथं वरण वगैरे झाले आणि इथं मिस्टर आणि लहान मुलगा लागला आहे आवळं काढायला. बघू शकताय झाडाला खूप असे आवळं पण लागलेत. तर आपणाला त्याचं लोणचं पण बनवायचं आहे, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय मी लोणचं कसं बनवणार आहे ते तुम्हाला शेअर पण करणार आहे. असे भरपूर असे पिवळे मग झाड झालेले आहे, तर मोठे मोठे आवळे काढायला लागलेत. तर भरपूर असे वाटके भरून आवळे निघलेले आहेत. तर झाडावर रोग वगैरे पडलेला असतोय, तर ते आपल्याला सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि थोड्या भेंड्या मिरची पण सापडली, ती पण मी आता तोडून घेतलेली आहे, ती पण सगळं आता मी धुवून घेणार आहे. तर आणि नंतर आपला दुपारचा पण चहा आहे, चहा पण बनवायचा आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, एक लाईक नक्कीच करा. आणि कुठनं बघताय ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. तुमची कमेंट आली म्हणजे आम्हाला पुढचा व्हिडिओ टाकायला खूप भारी वाटतं, त्यामुळे कमेंट पण टाकत जावा. तर झाले बघा आवळे वगैरे काढून, आता मी धुवून बिन घेते स्वच्छ करून मस्त. आणि इथं काकडीचे लावले, त्याला काकडी पण लागल्या बघू शकताय. आपण आसपास जवळ कुठं जरी एखादा बी लावला तर ते आपणाला फळं देऊन जातात, त्यामुळं तर बघा अशा प्रकारे काकड्या लागल्यात. कारण इथं रस्त्याकडेला आमचं घर असल्यामुळे नाही धुळा वगैरे भरपूर बसतो त्याच्यावर, त्यामुळं काही व्यवस्थित येत नाही, तरी पण आम्ही लावले. तर असे एवढे आवळे निघलेत बघू शकताय मस्त असे. तर आता मी इथं थोडी भांडी पण आहेत आणि आवळं पण असं स्वच्छ धुवून घेतलेत मी. आणि हे आवळे कसे आंबट असतात बरं का, त्यामुळे जरा थोडंसं काय करायचं आपण उकडून घ्यायचे त्याला, नंतर आपणाला त्याचे लोणचं बनवायचं आहे. त्यात सगळे मसाला वगैरे आपणाला ते तयार करायचंच आहे, तरी पण या व्हिडिओमध्ये नाही बघू शकत, पुढच्या व्हिडिओमध्येच लोणचं बनवलेलं दाखवणार आहे मी. तर बघा थोडी भांडे मी असे धुवून घ्यायला लागले पटकन.
तर आता मिस्टरांनी आणला पेरू, तर आता ते पेरू पण आपल्याला चिरून घ्यायचं आहे. चिरून म्हटलं चला आपण खाऊन घेऊ आता, कारण वेगळ्या पद्धतीचा पेरू आहे बरं का. आपल्या इकडे जे पेरू असतात ना साधे, तसे पेरू नाहीत, ते वेगळेच पेरू आहेत. अमृता लागले असे झाडं वगैरे बघायला मस्त. आणि बघू शकता असा मोठा पेरू आहे. आपल्या इकडे साधे पेरू कसे छोटे छोटे असतात, पण हा एकदमच पाच सात पेरू आहेत ना, एवढा एकच पेरू आहे मोठा. आणि हे खायला पण कसं काकडीसारखा लागतो, आपल्या देशी पेरूसारखा लागत नाही. तर चला आता मीठ वगैरे पेरू खाऊन घेऊ. आणि आता व्हिडिओ बास एवढा छोटासा, कसा वाटला नक्कीच सांगा.